Raj ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये आज सभा आहे आणि शिवसेना युबीटी कडनं राज ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंच्या स्वागताचे बॅनर सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं लावण्यात आलेले आहेत. आपण पाहिलं वरळी डोम इथं दोन्ही भाऊ एकत्र आले, दोघांनीही एकत्र येत विजय मेळावा साजरा केला आणि त्यानंतर आज राज ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये ही सभा आहे. ही सभा त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी अमराठी लोकांनी, अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता. दरम्यान या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आपण पाहतोय शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं सुद्धा बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सभास्थळावर आपण पाहतोय मनसैनिकांची मोठी गर्दी झालेली आहे. त्यांच्या मनात नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊया.
आम्हाला खूप आनंद होतोय, ते येतात आहे त्याच्या असं वाटतंय आम्हाला की जशी दिवाळी, दिवाळीच्या आधी दिवाळी आली, अक्षरशः डोळ्यात पाणी येते.
मराठीबद्दल ज्यांना प्रेम आहे, ज्यांचा जन्म इथे झाला आहे, त्याच्या व्यतिरिक्त पण बाजू आजूबाजूचे पण क- बरेच लोक आले त्या मोर्चामध्ये, तो सक्सेसफुल केला आणि तो सक्सेसफुल मोर्चा झाला, त्याचीच एक शाबासकीची थाप एक राजसाहेबांकडून आम्हाला भेटणार आहे, त्याच्यासाठीच ते एक ह्याच्यासाठीच येणार आहेत.
मराठीचा जयघोष होतोय, सर्व मराठी, सर्व बाकीचे पण मराठीच्यासाठी पुढे येत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. पण काही लोकांना ते आवडत नाही, ते मुरारजीची, अण्णा यांची सगळ्यांची भूमिका ते बजावत आहेत, त्यांनी तेवढं करावं. आम्ही एकत्र सर्व येणार मराठी माणसं.
आणि मराठी माणसाचा राग काय असतो, मराठी भाषेवर जर कोणी गेलं त्याचं उत्तर कसं असतं ते गेल्या मोर्चामध्ये त्यांनी बघितलंच. आणि आता थोड्या वेळात राजसाहेबांचं इकडे आगमन होतंय. राजसाहेब काय बोलतील ते आता सगळ्या महाराष्ट्राला समजेल आणि जे बोलतील ते महाराष्ट्राला दिशा देणार असेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.